एपिसोड पाहिलेला होता वेगवेगळ्या शेडलेल्या आहेत तेच आहे की म्हणजे आयुष्यात कसं आपल्याला सगळं सग्र, सगळ्या गोष्टी सगळे रंग असतात ना सगळ्या काय म्हणा सगळ्या रसांनी ते आपलं आयुष्य म्हणलेलं असतं प्रकारे कुठेतरी या मालिकेत प्रयत्न आहे की फक्त कॉमेडी किंवा फक्त अशी काय म्हणतात ट्रॅजेडी किंवा इवन मी नुसतं स्लाइस ऑफ लाईफ पण म्हणणार नाही की थोडंसं कधीतरी तुमच्या डोळ्यात पाणी येईल तुम्हाला हसू येईल कधी तुम्हाला काहीतरी त्याच्यातनं बोध मिळेल अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींनी नटलेली अशी ती मालिके मी क्रिएटिव्हिली खूप इम्पॉर्ट आहात या मालिकेमध्ये त्या अर्थानिक बाहून सुद्धा काम करणार माझा हा अनुभव जसा आहे ज्या वेळेस तुम्ही ते मागतीसुद्धा पाहत नाही सर्वात पहिलं म्हणजे ॲट दी एज ऑफ सेवन्टी सेव्हन यू कॅन स्टील सरप्राईज इज ऑडियन्स आणि ही त्यांची सर्वात मोठी स्ट्रेंथ आहे आणि त्यांची ती जी ऊर्जा आहे ना प्रत्येक सीन जी की ते परफेक्टच झालं पाहिजे ते परफेक्शनिस्ट आहे तर मी त्यांच्याकडून काम करणं खूप कठीण असतं हे मी अगदी कान पकडून खरंच सांगते कारण ते स्वतः परफेक्शनिस्ट असल्यामुळे ते प्रत्येकामध्ये ते परफेक्शन शोधत असतात आणि आम्ही बॉटल फिंग्स आर नॉट ॲज परफेक्ट ॲज ॲज गेम त्यामुळे आमच्याकडनं काही ना काहीतरी चुका होत असतात त्यांना सॅटिस्फाय करायला तेवढे आम्ही काय म्हणूया इतकं काम त्यांनी केलं आहे ना त्याच्यामुळे पूर्णत त्यांना सॅटिस्फॅक्शन होईल असं काम आमच्याकडनं होणं जरासं कठीण असतं बेसिकली हा सब्जेक्ट अशोक अशोकसाठीच लिहिला होता तो विचार केला होता आणि मग चिन्पाई मांडले कारण मला असं वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाचं माध्यम आहे जसं आपण म्हणतो थिएटर हे नटाचं माध्यम आहे किंवा सिनेमा आहे दिग्दर्शकाचं माध्यम आहे तसं अगदी जेन्युनली मला वाटतं टेलिव्हिजन हे लेखकाचं माध्यम आहे आणि अश्विनी तेव्हाच म्हटलं होतं की चिन्मय मांडलेकर गोष्ट लिहित असेल आणि तो स्क्रीन प्ले करत असेल तर मी मम्मी करेन आणि मुग्धा गडवल कानडे आपली डायलॉग्स लिहिते आणि या, या, या दोघांनी प्रचंड मेहनत त्याच्यावरती येते हे कलर्स मराठीने आम्हाला खूप खूप सहकार्य दिलं या बाबतीमध्ये म्हणजे केदार शिंदे स्वतः प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत आग्रेली होते अंकुर आहे बरोबर सोजल सावंत आहे मोमी आहे उमका संत आहे तर ह्या सगळ्यांनी म्हणजे ही आमची चॅनलची टीम पणच इतक्याच गिरीने की ते स्वतः सगळे अशोकचे एवढं जबरदस्त पान्या की बाबा येतात आपल्याकडे तर त्यांना कम्फर्टेबल वाटलं पाहिजे आमच्या प्रोड्युसर्सनी पण पीमियांचे आमचे मौतिक जी असतील किंवा अजित नाईक असतील त्यांनी जरा पण अ स्टोन अंथ आमचे केदारबैदे आमचे आता केदारबैदेचा एव्हरीबडी नोज इज अ व्हेरी सिवियर डिरेक्टर सो ही इज ऑल्सो बीन अ व्हेरी व्हेरी पॉपरेटिव्ह आणि खूप काय म्हणतात कंबर कसून उभा राहिलेला आहे आणि आमची कास्ट पण वाटतं खूप मस्त झाली इट्स अ ड्रीम कास्ट आम्हाला पोरं इतके कोण मिळाले तर आमची ती दोघं जी आमची जुळी मुलं आहेत ती किंवा संयमी म्हणते की चैताली आणि लोकेशची मुलगी आहे ती सो so, एक वारसा घेऊनच आलेली आहे हा तिचा पहिला परफॉर्मन्स आहे आणि राम तवण आहेत बरोबर अशी खूप छान मस्त टीम जर रसिका रसिका चार्वेकर ही जी कलर्स कराली जी एक सक्सेसफुल नायिका आहे ती परत या मालिकेद्वारे परत एक नायिका म्हणून समोर येते तिचा काय पुढे रोल असेल आमचा जो अनिश आहे तो कोण आहे त्याचा पुढे काय रोल असेल आता अमितचं काम करतोय आशिष कुलकर्णी तोही खूप उत्तम परफॉर्मन्स हे सगळे तर पदर हळूहळू उलगडत जाते आत्ताच मी सगळं सांगितलं तर मग त्या मालिकेमधली उत्सुकता कशी राहणार तुम्हाला सगळ्यांना कारण जशी ती मालिका उलगडत जाते ना जशी प्रेक्षकांना कळत जाते तशीच ती हळूहळू एक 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 तसे पदर उलगडत जातात जसं तुम्ही बघितला त्या एपिसोडच्या एंडला कळते की ज्या बायकोबद्दल तो एवढं सगळं बोलतोय ॲक्च्युली ती जगातच नाही आणि त्यांनी तुम्हाला सगळ्यांनाच थोडंसं एक मिनिट असं काय म्हणूया आपण स्तब्ध व्हायला झालं किंवा एक डोळ्यात पाणी आलं तशा अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत आपली नेहासुद्धा बऱ्याच दिवसांनी टेलिव्हिजनवरती येते आणि नेहा अशी डोळे ती पण एक जबरदस्त परफॉर्म करायची ऑल्स व्हेरी गुड ॲड ॲडिशन टू दिस प्रोजेक्ट आणि आमचं हे जे टायटल सॉन्ग आहे ते रंग बोडबोले लिहिलेलं आहे आणि त्याचं न्यूजिक केल्याने आज शेंबेकर सगळीच छान टेक्निकल एकीकडे सगळीकडे नायिका प्रत्येक मालिका आहेत त्यासोबत जवळपास आपण विषय तर सारखेच आहे फार आणि तसा वेगळा कसं किचन क्वालिटीज आहे एक्झॅक्टली अशामध्ये अशोक पवारची ज्या वेळेला एंटरे होणार नाही आणि पूर्ण कसं आहे ना आपण ज्याला म्हणतो ना की पालक पालकत्व पेरेंट्स असतात ना आम्ही पण पेरेंट्स आहोत त्यापैकी पण सगळ्यांना असतात पेरेंटिंगचं ना वन प्लस वन टू वन प्लस वन इज इक्वल टू टू असं काही फॉर्म्युला नाही आहे काही नुकसान नाही आहे प्रत्येकच पालकचुद्धा करत करत पुढे जात असतात शिकत असतात आणि त्याला कळत ते ते करता करता ते आजी आजोबा कधी जातात आणि आजी आजोबा झाल्यावरती कसं ते दुधावरची साय आपण म्हणतो नालवणांबरोबरची रिलेशनशिप तर कधी कधी आपण बघतो की आयुष्यात बरेच आजी आजोबा आर मच बेटर पेरेंट्स टू देअर ग्रँड किड्स दे वर एव्हर टू देअर ओन किड्स असं कुठेतरी आपण ते शोधण्याचा प्रयत्न करतो आहे ते नातं जवळून अनुभवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि एक माणसात थोडंसं बदलणं पण त्याबरोबर आपण बघतोय की वयाच्या या उंबरण्यावरती जेव्हा त्याच्यावरती वेगळीच जबाबदारी येते आणि तो ती जबाबदारी कशी फेळतो त्याच्यामध्ये कशी कसं फेलतो त्याबरोबर स्वतःमध्ये पण कसे चेंज करतो म्हणजे माझं असं म्हणणं आहे की आपण म्हणतो ना नवीन लोकांना वाटतं जुन्याला काय कळतंय आम्हाला सगळं येत आहे आणि जुन्या पिढीला असं वाटत असतं आमच्यापासून था अनुभव आहे त्यांना काय आहे यांना था फक्त टेक्नॉलॉजी माहिती आहे त्यांना फक्त वेग माहिती आहे पण जुनी पिढी आणि नवी पिढी त्यांनी जर एकत्र येऊन काहीतरी करायचं ठरवलं तर दोघंही जर थोडी थोडी पावलं पुढे चालून आली तर मला वाटतं तो मधला जो सुवर्ण मध्य आहे तो नक्कीच गाठला जाऊ शकतो अशोक मामा हा नाव ऑलरेडी गोल्डन लेटर मध्ये एस्टॅब्लिश आहे <laughs> मराठी इंडस्ट्रीमध्ये पण तुम्हाला कसं काय सुचलं काय केदार शिंदेच आहे आम्ही <laughs> आम्हाला दोघे टोटली केदार शिंदेच आहे अशोक मामाच मला ते सिरियलचं नाव आणि ते चिन्मय वाटले कारण केदार शिंदेनी एकदम उचलून धरले ते त्यांचं तुम्ही खूप पहिल्या एपिसोडपासून खूप एनर्जेटिक दिसला त्याच्यामध्ये तुमचे सर्व प्रकारचे रोल्स एक इमोशनल एक कॉमेडी आणि मोर ऑफ अ एनर्जी म्हणजे तुमचा जो चप्पल टाकणं तो पण तो इतकं इतकं सो म्हणजे प्रॉम्प होतं काय ना ॲट दिस एज ऑल्सो तुम्ही इतके एनर्जेटिक तर त्याबद्दल त्या कारण म्हणजे खरं म्हणजे तुम्ही लोकच आहात कारणे मग तुम्ही लोकच आहात कारण मी जर काही केलं तर तुम्हाला तुम्हाला बरं वाटतं आवडतं तुम्हाला माझ्या शरीर एनर्जीटी घेतली मग आणखी केलं तर माणसी कसं आवडेल त्याच्याकडे माझा प्रश्न हा तुझा माझा भाग आहे की आपल्या तुझ्या लोकांपुढे आपल्याला आपली एनर्जी काय काम करत ना, ना।, <laughs> और... ना। की ना दुसरं काही सुचत नाही काय अक्षरशः म्हणजे काही दुखत असत खूप तरी सुरू की सगळं विसरून जातात ते असं म्हणतात आपण तुम्ही परिकत्रित ऐकायचो की त्या जादूगाराचा प्राण त्याच्या गळ्यातल्या ताईतामध्ये आहे किंवा अंकित आहे तसं अशोक सराफांचा प्राण पूर्णतः त्यांच्या प्रेक्षकांमध्ये त्यांच्या अभिनय जेव्हा शूटिंग जात होतं ऍक्च्युली माझ्या एक बर्गड माझं फ्रॅक्चर झाली एक, एक तारखेला ते पडले होते आणि त्यांची एक बर्गडी फ्रॅक्चर झाली आणि दोन बर्गड्यांना क्रॅक केलाय त्या त्याच्यात तरी संबंध शूटिंग <laughs> केलं मला कळलंच नाही करत असतात नंतर मी पाहिजे आपण काय सांगू शकत नाही ते काय आहे पुढे म्हणजे आम्हाला आणखी बरंच वेगळं काय बघायला मिळेलच काय असेल वेगवेगळ्या इमोशन आहे जसं मी म्हटलं तसं आपले काय एकदम लिमिटेड एपिसोडची गोष्ट असल्यामुळे आपली गोष्ट पहिल्यापासून शेवटपर्यंत ठरलेली ह्याच्यामध्ये आता टी आर पी आला तर आपण असं पाणी घालू घेणं असं हे करू का तसं घेऊ या बाबतीत चॅनल पण खूप स्ट्रॉंग आहे त्यांना ही गोष्ट जे आर्चेस आहेत ना त्या तशा तशाच जाणार आणि त्याबरोबर मी म्हटलं तसं एंटरटेनमेंट होणार आहे थोडंसं प्रबोधन होणार आहे थोडंसं डोळ्यात पाणी येणार आहे अशा सगळ्या वेगवेगळ्या गोष्टी ज्या तुम्ही महिला एपिसोडमध्ये बघितल्या तशाच वेगवेगळ्या गोष्टी शेवटचा प्रश्न कौतुक झालेलं आहे हे सगळं आता ऐकताना

Thank you. Thank you so much. Thank you so much. Thanks a lot.